C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
सावधान, एकवीस ऑगस्टपर्यंत धो धो कोसळणार. राज्यात पुढील चोवीस तासांसाठी पुणे घाट भागात रेड अलर्ट देण्यात आला आहे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे आणि तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचे राज्य आपत्कालीन कार्य केंद्राने कळविले आहे. भारतीय हवामान खात्याकडून सतरा ते ऑगस्ट एकवीस दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. समुद्रात न जाण्याच्या सूचना मच्छीमारांना देण्यात आल्या आहेत. भारतीय असाल तर भारतात बनवलेल्या वस्तू खरेदी करा. सध्या भारत अमेरिकेमध्ये टॅरिफ वार सुरू आहे. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लागू केला आहे. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीयांना मोठं आवाहन केलं आहे. भारतीय असाल तर भारतात बनवलेल्या वस्तू खरेदी करा, असं मोदींनी म्हटल्याचं समोर आलं आहे. टॅरिफवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आवाहन चर्चेचा विषय बनला आहे. यातून अमेरिकेला मोठा फटका बसू शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे. बदलापूर प्रभाग रचनेत फिक्सिंग, भाजप आमदाराचा गंभीर आरोप. बदलापूर नगरपालिकेच्या प्रभाग रचनेत मोठी फिक्सिंग आणि आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार किसन कथोरे यांनी केला आहे. या प्रकरणी प्रशासकांविरुद्ध मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली असून अठरा ऑगस्टला पुरावे सादर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रभाग रचनेची गोपनीय माहिती कशी फुटली, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
शेळीपालनासाठी सरकारकडून पंधरा लाखांपर्यंत पन्नास टक्के सबसिडी. ग्रामीण भागातील तरुण शेतकरी, स्वयंसहायता गट व सहकारी संस्थांसाठी मोठी संधी. राष्ट्रीय पशुधन अभियान एन एल एम अंतर्गत शंभर शेळ्यांच्या युनिटसाठी सरकार तब्बल पंधरा लाखांपर्यंतच्या खर्चावर पन्नास टक्के म्हणजेच सात पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपर्यंत सबसिडी देत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी W W W dot N L M dot Udyamimitra dot I N वर नोंदणी करून अर्ज करता येतो. अर्जासोबत आधार, पॅन, कर्ज मंजुरीपत्र, प्रकल्प अहवाल ई कागदपत्रे आवश्यक आहेत. योग्य जातीची निवड, शेड, चारा व आरोग्य व्यवस्थापन केल्यास शेळीपालन ग्रामीण भागातील नफ्याचा उत्तम व्यवसाय ठरू शकतो.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.